श्रोते हो नमस्कार. समाजात अशी काही माणसं असतात, तिथं ते आपल्या बोली, आपल्या मातीला वेगळी ओळख करून देतात. आज आपल्याला भेट देत आहेत मालवणी कवितेचे समृद्ध भांडार लाभलेले शिक्षक, साहित्यिक म्हणून समाजकार्याची नाळ जपणारे हरिश्चंद्र भिसे सर. तर चला त्यांच्या शब्दविश्वात डोकावूया आणि ऐकूया त्यांच्या कवितेचा प्रवास. नमस्कार सर.
नमस्कार.
AkashvaniSindhudurgnagari केंद्राच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. सर, तुमच्या काव्यलेखनाचा प्रारंभ कशा प्रकारे झाला? तुम्ही शिक्षक म्हणून काम केलं आहे आणि शिक्षण क्षेत्रामुळे तुमच्या लेखनाला प्रोत्साहन मिळत गेलं का?
शिक्षक म्हणून मी ज्यावेळी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली शाळेत हजर झालो त्यावेळी एक शिक्षक म्हणून शाळेचे जे सांस्कृतिक कार्यक्रम असतात त्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मुलांना कार्यक्रम लिहून द्यावे लागत असत, गाणी लिहून द्यावे लागत असत. ही गाणी लिहायचं मी काम केलं.
बरं.
दुसरं म्हणजे शाळेच्या हस्तलिखितं किंवा भित्तीपत्रकं जी प्रकाशित होतात त्या प्रकाशनाचं काम मला करावं लागलं. त्याच्यातून मला लेखनाची सवय जडली आणि मी लिहिण्याच्या मार्गाकडे वळलो.
सर, तुमच्या मालवणी काव्यलेखनाला कशामुळे प्रेरणा मिळाली?
तो एक योगायोगच आहे. वीसशे चोवीस साली आमच्या बॅचचा गेट टुगेदर झालं आणि त्या गेट टुगेदरमध्ये मी माझ्या दोन कविता वाचून दाखवल्या. इलो रे इलो पाऊस इलो आणि कावळो ह्या त्या दोन कविता होत्या आणि त्या कविता माझ्या मित्रांना फार आवडल्या. त्याच्यातला एक माझा मित्र देसाई नावाचा, सुधाकर देसाई, तो तर माझ्या मागेच लागला की तू मराठी लिहू नको, मालवणीतच लिहित जा. आणि दुसरे ह्या संवाद माध्यम या ग्रुपद्वारे अजय कांडर सरांशी संबंध आला. त्यांनी माझं पहिलं पुस्तक प्रकाशित केलं. त्यांनी माझ्या कविता वाचल्या मालवणी आणि सर तुम्ही मालवणीच कविता करा, तुम्हाला त्या फार चांगल्या जमतात असं सांगितलं. त्याच्यातून हा माझा प्रवास घडत गेला.
तुमच्या मित्रांच्या आणि समाज माध्यम हे साहित्य चळवळ मार्फत तुम्हाला छानपैकी प्रोत्साहन दिलं गेलं.
होय मॅडम.
सर, तुमच्या मिरगाचो पावस ही मालवणी कविता कोकणातल्या निसर्गाचं, पावसाचं, गावाच्या जीवनाचं चित्रण करणारी आमच्या श्रोत्यांना ऐकवा.
ऐकवतो. कोकण म्हणजे पाऊस हे एक समीकरण ठरलेलं आहे आणि कोकणातला पाऊस जेव्हा येतो तेव्हा तो स्वतः येत नाही, त्याच्याबरोबर वादळ घेऊन येतो, मिरग फुलत जातो. कविता ऐका. मिरगाचो पाऊस. इलो पाऊस भारान, वार सुटलो बेभान, लख लखाट विजेचो घड घडता भयाण, घड घडता भयाण. सुरू पावसाचो मारो सगळो काळोख करून, आसरो शोधूक धावतत जीव घाबरो होऊन, जीव घाबरो होऊन.
पाणी साठला दारात आणि शिरला घरात, न्हंय भरान फुटली मासे चढले भाटात, मासे चढले भाटात. कुर्ल्यो चढान कुणग्यात बिळा जुनी जिती झाली, मासे कुर्ल्यो धरूसाठी रात बत्त्यानी झळाळली, रात बत्त्यानी झळाळली. सगळ्या घरात सुटलो कुर्ल्या सामाऱ्याचो वास, धरूक चढणीचे मासे दिवस पावसाचो खास, दिवस पावसाचो खास. पहिलो पावस मिरगाचो आस्था असो कोकणात, मिरग झोडूने पडाने सगळे बघतात वाट, सगळे बघतात वाट.
खूप छान सर. ग्रामीण भागातील लोकांचे जीवनातील कसब यांचं ही कविता सहज सोप्या मालवणी भाषेतून दर्शन घडवलं. सर, तुमच्या पाऊस माझ्याबरोबर बोलता तेव्हा या कवितेतील भावनांचा मूळ कुठे आहे आणि ही कविता आमच्या श्रोत्यांना ऐकवा.
या कवितेचं मूळ शोधायला जर गेलं तर पाणी हे आपल्या जीवनातलं खरं अमृत आहे. पाण्याशिवाय जीवन शक्य होत नाही आणि पाणीच हा जीवनाचा मूलाधार आहे, हे खरं सूत्र त्याच्यामागे होतं. म्हणून मी ही कविता लिहिलेली आहे. आणि तो माझ्यावर बरोबर बोलतो हे असं ज्यावेळी मला वाटतं त्यावेळी मी त्या कवितेचं ही मांडणी केली. पाऊस माझ्याबरोबर बोलता तेव्हा तू असोच पडान राव, तुझा समाधान होईपर्यंत. खूप जण जळतत तुझ्यार सारखो पडतोय म्हणान, जळला त्यांचा तो आणटा आणि रडतत नाही पडला तर पावसा. त्याच तर खरो जगाचो पोशिंदो. पाण्याकच म्हणतोय जीवन न्हय रे, तुझाच पाणी जमनीत मुरता, ताच काढतत वरता, सगळ्यांची तान भागान उरता, शात पिकता, भूक भागता, झऱ्यानी उंबळान न्हंय व्हावता, न्हंयच्या काठार वसले गाव शहरा, भरभराट होऊन त्यांची झाली नगरा. विकासाचो पायो तियाच घातलंय, आकाशात रवान बघत बसलय. न्हंय बानात धरणात पाणी साठान रावता, जलाशय बनान उन्हाळ्यात उपयोगाक येता. ह्याच पाणयार वीज बनता, उद्योग सुरू होतत, माणसाच्या हाताक काम मेळता, पैसो हातीत खेळता. रिसायकलिंग तर ह्याच काय रे? माझो मित्र सुधाकर म्हणटा रिसायकलिंग महत्वाचा असा. ह्या तुझ्याकडसूनच शिकलो जग. हेचो अर्थ तू गुरु असे. सगळे संत सांगतात गुरु सर्वश्रेष्ठ असा, असेच तू सर्वश्रेष्ठ. पण केव्हा केव्हा तू रागान इतको पडतय इतको पडतय, तू निर्माण केल्ला सगळा धुवून घेऊन जातय. तेव्हा राग आवर.
काय म्हणतोय? सगळ्यांनीच आवरूंक होयो राग. खरा रे तुझा. त्याका डोळे नसतात एका क्षणाक, तोच कारण ठरता सर्वनाशाक माणसाच्या सुद्धा. सर्वश्रेष्ठ असलय तरी चढान जाव नको, चढलो तो पडलो, मोडान डोको रवलो.
खूप छान.
तुझोय बाप वरतो असा, तुझ्याय वरतो सूर्य, त्याच्याच भोवती सगळे ग्रह फिरतात, पृथ्वी सुद्धा तिच्याच कक्षेत येतय तू. तेव्हा सूर्य असा सर जग असा, ह्या इसरान जावचा नाय, त्याच्यार कोणाचोच पडाचो नाय पाय, सूर्यार कोणाचोच पडाचो नाय पाय.
खूप सुंदर सर. पाऊस माझ्याबरोबर बोलतात तेव्हा या कवितेचं लेखन खूपच प्रभावी आहे. आणि ही कविता म्हणजे ना पावसाशी केलेलं अंतरंगाचं संवाद, पावसाकडून शिकलं जाणारं रिसायकलिंगचं तत्त्वज्ञान म्हणजेच न थांबता पुढे जाणं, हळूहळू पण सातत्यानं. सर, तुमची आईची तळमळ ही कविता हळवी आणि तरीही कणखर वाटते. ही तुमच्या आयुष्यातील एखाद्या अनुभवावरून आली का?
खरं सांगायचं तर मी जे भोगलेलं आहे जीवनात त्याचं वर्णन आहे.
बरं,
आईनंच माझ्यासाठी सगळं केलं आणि तिनेच मला शिक्षण दिलं आणि ते जे शिक्षणातून तिने जे कसं दिलं त्याचं वर्णन त्या कवितेमध्ये आहे.
ती कविता आमच्या श्रोत्यांना ऐकवा.
आईची तळमळ. आये माझ्या अभ्यासाक लागा पाठी, जाऊ नको म्हणा तिया गोरवा पाठी. माझ्या शाळेशिवाय हिका काय दिसनाय, मी या शाळेत गेल्याशिवाय बाहेर पडा नाय, बाहेर पडा नाय. अभ्यासाक बसय घेऊन हातात काठी, मोठ्यान माणांक सांगा आयकासाठी. हिच्या शिक्षणाचो माका अजून पत्तो नाय, खंयच्या शाळेत शिकली तेचो थांग पत्तो नाय. आधीच कळा हिका माझ्या अभ्यासाची गती, खोटा सांगना पडा हिच्या फुडें तोंड घसी. आयकच कळता आपल्या लेकराचा हित, हिच्या अकले पुढे नाय कोणची होवची जीत. देवान हिका वर दिलो दुसऱ्यासाठी झीज, देवान हिका वर दिलो दुसऱ्यासाठी झीज. सगळ्यांचा कल्याण करून मग ती अनीच, सगळ्यांचा कल्याण करून मग ती अनीच.
खरंच सर, ही कविता ऐकून मन अगदी भावूक झालं. सर, अशीच तुमची खरवड ही कविता. या कवितेतून घर, गरिबी, आईचं तत्वज्ञान दिसतं. खरवड हे प्रतीक म्हणून तुम्ही का वापरलं आणि ही कविता सुद्धा आमच्या श्रोत्यांना ऐकवा.
हेच तर खरं माझं जीवन आहे. एका अत्यंत गरीब कुटुंबात माझा जन्म झाला, जिथं अन्नाची वानवा होती आणि माणसं जेवणारी खूप होती. त्याच्यामुळे माझ्या आईने कधीच असं केलं नाही की तुम्ही सगळं घ्या. ती स्वतः मागे राहिली जेवणाच्या, सगळी ताटं भरून एकदाच वाढली जायची आणि स्वतः ती मागे राहायची आणि ती बघायची कोणाला कोण काय पाहिजे असे. आणि आपणाला राखून ठेवलेलं सुद्धा पातेलीमध्ये कोणाला हवं असेल तर घालायची आणि आपण खरवडून खाऊन पोट भरायची.
बरं.
ह्याच्यातून मला तो एक अनुभव आला आणि माझ्या जीवनातली ही जी खरवड आहे ती कविता लिहावीशी वाटलं. दुसरी गोष्ट, खरवड म्हणजे आमच्याकडे दूध दपती जनावरं खूप होती.
हां, बरोबर.
ती जनावरं दूध तापवल्यानंतर पातेलीला मागे खरवड राहते, ती खरवड अतिशय गोड लागते आणि ती खरवड आपल्याबरोबर मलाही सांगायची की हरी धर, तू काय होय खरवडीचो घास धर. आणि तिचो खरवडीचो सिद्धांत त्यावेळी मला नाही कळला.
बरं.
नंतर ज्यावेळी मी मोठा झालो तेव्हा ती खरवड का खात होती ते कळलं आणि त्याच्यावरून मी ही कविता लिहिली. मी माझ्या आईसाठी आणि वडिलांसाठी समर्पित केलेली आहे.
खूप छान सर, खरंच आहे. प्रत्येक आई वडील आपल्या मुलांसाठी ते चांगलं होणं हेच पाहत असतात. सर, ही कविता तुम्ही आमच्या श्रोत्यांना ऐकवा.
खरवड. आता माका उमागता तिच्या आयुष्यातल्या परवडीतसून खरवडीची कहाणी माका सांगा. खरवड खाल्ल्याशिवाय पोट भरणार नाय ह्या सगळ्याक सांगाचा तिचा धोरण. खूप काहीतरी सांगान जाता. दहा पंधरा माणसांचा एकत्रित कुटुंब आमचा कष्टकरी. एकाच वेळा पितळ्यो मांडून शिजयल्ला वाडला जाय. भूक समजान घेवची सगळ्यांची. भरलेल्या कुटुंबाची भूक भागयताना आपण खरवडीन पोट भरी. रानी नाहीच ती केव्हाच आपूण, पण रानून जाल्यार मातर वाडूचो आपलो मोठेपणाचो हक केव्हाच सोडूंक नाय. दुसऱ्या कोणाक तरी उपाशी रवाची पाळी येत म्हणात. आपण खरवडीन पोट भरी. माझ्या हरी, दुधाच्या कुंडल्याच्या खरवडीचो घास धर. शिपेन माझ्या तोंडात घालताना खरवडीनच पोट भरता ह्या तिच्या तत्वज्ञान जगातल्या खंयच्याच पुस्तकात मेळाचा नाय. तिचो खरवडीचो सिद्धांत हरेक गोष्ट वापरताना नासाडी होवची न्हय हेची काळजी घेवंक लायता. जेव्हा जेव्हा याद येता तेव्हा तेव्हा हुंदके देवन रडांक लायता, हुंदके देवन रडांक लायता.
सर, तुमची ही कविता ऐकली ना, खरंच खूप सुंदर आहे आणि मनाला सुद्धा ह्या सर्व कविता स्पर्शून जाणाऱ्या अशा आहेत. आता मला सांगा, तुमच्या ह्या मालवणी कवितांमधील मालवणी बोलीतील हे शब्द खूप जुन्या आणि पारंपरिक बोलीतील आढळतात आणि ते शब्द नव्या पिढीच्या विस्मरणातही गेलेले आहेत. याविषयी तुम्ही काय सांगाल?
खरं तर ह्याचसाठी माझा अट्टहास होता की मालवणीमध्ये लिहावं. मी एक शेतकरी कुटुंबातला माणूस आणि शेतकऱ्याच्या घरातले जी अवजार वापरायची होती ते सगळे शब्द आता पडद्याआड झालेले आहेत, ते कुठंतरी जिवंत व्हावेत असं मला वाटलं आणि म्हणून मी हे लिहिलं. उदाहरणार्थ एक नांगर घेतला तर त्या नांगऱ्यालाच सहा सात शब्द आहेत नांगराला एका, ते पुस्तकातून किंवा धड्यातून आता मिळणार नाहीत किंवा ऐकायला मिळणार नाहीत, म्हणून मी लिहायला घेतल्यात ह्या कविता.
सर, तुमची लळो ही कविता बैल आणि माणसांमधल्या नात्यांची जिवंत कहाणी आहे. लळो म्हणजे माणूस आणि जनावर यांच्यामधलं निखळ आणि शब्दांपलीकडचं नातं. ही कविता वाचताना प्रत्येक संवेदनशील मनाला बैलाच्या डोळ्यातील ओल, पाठीतील कळ आणि शेवटी दिलेला लळा सारं काही खोलवर जाणवतं. आणि ही कविता आता तुम्ही आमच्या श्रोत्यांना ऐकवा.
कविता ऐकण्यापूर्वी मला एक सांगावंसं वाटतं की बैल आणि शेतकरी ह्यांचं एक अतूट नातं आहे आणि ते माणसाच्याही पलीकडे, माणसापेक्षा बैलसुद्धा आपल्यावर दया दाखवतात, माया करतात, ही दाखवणारी ती कविता आहे. आणि हे प्रत्यक्ष घडलेलं म्हणजे आमच्या घरात घडलेली गोष्ट आहे आणि ती कुठंतरी बैल किंवा माणी, प्राणी आणि माणूस ह्यांचं नातं जुळून येतं, त्याच्यावर आधारित ही कविता आहे.
बरं,
लळो. बैलान वळान बगल्यान हात धनियाचो चाटूक लागलो, दुसऱ्यान मान हलयली, धनियान डोळ्यात दुका भरली, सगळ्यांची जोता सुटलेली. यो घोरो नांगरूचो असताना बैलान वळा टाकला. रागाच्या भरात सटासट काठी वाजली बैलीच्या पाटीर. उठल्यो कळा, पाठ थरारान वाकली, जोतियान काठी आपटली, मानेर जोकोट ठेवून रवलली नांगरणी आटोपली. जोत चिखलात उभ्या, थुकान आपल्या तळव्यार चोळूंक लागलो वळ. उठलेल्या वळाच्या धगेन काळजाक लागली कळ. जनावराकय मुक्या कळता मुकी भाशा, चोळणाऱ्या हातीचो चाटणाऱ्या जिभेचो जगा वेगळो लळो, जगा वेगळो लळो.
खूप छान कविता. सर, रानपुराण ही दीर्घ कविता तुम्ही लिहिलीत. या लेखन प्रक्रियेविषयी तुम्ही काय सांगाल?
रानपुराण ही कविता मला सुचली ती अजय कांडर सरांशी ज्यावेळी माझा संबंध आला, त्याने हत्ती इलो अशा प्रकारचं दीर्घकाव्य लिहिलं आणि योगिता राजकर यांनी बाईपण ही एक दीर्घ कविता लिहिलेली आहे.
हं.
ते पुस्तक माझ्या वाचनात आलं आणि मला असं वाटलं की आपणही अशा प्रकारची कविता लिहू शकतो काय. त्याचा विचार करता मला आठवलं की रान हा विषय माझ्या मुळात मी संपूर्ण आयुष्यभर रानात फिरलेलो आहे आणि रानातून एवढी कविता मी लिहू शकतो याची खात्री पटली आणि रानपुराण नावाची जवळजवळ आठ शब्दांची आठ शब्दांची पाचशे ओळींची कविता मी लिहिलेली आहे.
हं. मग सर, तुम्ही या कोकणातल्या साहित्य चळवळीला जोडून आहात ना, या चळवळीकडून सुद्धा तुम्हाला लेखनाची प्रेरणा मिळाली असेल.
होय, त्यांच्यामुळेच तर मी आज पुढे गेलोय की संवाद माध्यम या ग्रुपशी ज्यावेळी माझा संबंध आला त्या लोकांचा, जे ह्या ग्रुपवरची जी माणसं आहेत ती अतिशय आप आपापल्या क्षेत्रातली फार तज्ज्ञ आहेत. त्यांचे संदेश एखादी कविता लिहून लिहून ग्रुपवर पाठवल्यानंतर मनाला चालना देऊन जातात आणि त्यातून मला अधिक लिहिण्याची प्रोत्साहन मिळते आणि त्या चळवळीशी मी संलग्न आहे.
हं. बरं बरं सर, जाता जाता तुम्ही नवोदित कवींना काय सल्ला द्याल?
मी सुद्धा नवीनच आहे मॅडम, सल्ला देण्याइतपत काय माही नाही, पण मी एकच म्हणेन जाता जाता की सगळ्यांनी भरपूर वाचावं आणि लिहावं.
बरं.
तुम्ही काय लिहिता, कसं लिहिता, ते बरं की वाईट याचा काही संबंध नसतो. तुम्ही लिहित जा, लिहित जा, केव्हा तरी ते तुमच्या उपयोगी येईल. संदेश मी सर्व या नवोदितांना देऊ इच्छितो.
तर श्रोते हो, अशा होत्या भिसे सरांच्या आठवणी, कविता आणि अनुभवांनी सजलेल्या गप्पा. सरांनी शिक्षक, साहित्यिक, सांस्कृतिक कार्यकर्ते म्हणून वेगळे स्थान निर्माण केले. मालवणी बोलीला त्यांनी दिलेली ही ओळख एक मोठं योगदान ठरतं. भविष्यात त्यांच्याकडून अजून कविता ऐकायला आपल्याला मिळत राहो, त्यांची लेखणी सतत बहरत राहो, हीच शुभेच्छा. सर, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि खूप छान कविता गप्पांसह ऐकवल्यात, यासाठी खूप खूप आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.